ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सानपाडा गोळीबाराच्या दोन्ही आरोपींचा काळा कारनामा समोर आला आहे. सानपाडा शहरात एका व्यावसायिकावर हल्ला करणारे दोन्ही आरोपी नवी मुंबई पोलिसांनी अटक केल्यानंतर तपासात त्यांचा काळा कारनामा समोर आला आहे. पुणे येथून अटक केलेल्या दोन्ही आरोपींची नावे संतोष गवळी आणि इम्रान कुरेशी अशी असून संतोष गवळी याच्यावर तीन गंभीर गुन्हे आणि इम्रान कुरेशी याच्यावर आठ गंभीर गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. याबाबत आणखी काही खुलासे आणि माहिती मिळवणे याबाबत पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे.
गुन्हा आहे आपल्याकडे, तुम्हाला माहिती आहे, तीन जानेवारी नवीन वर्षामध्ये आपल्याकडे सानपाडाला एक फायरिंग झाली होती. जखमी राजाराम टोके, जे एपीएमसी मार्केटमध्ये व्यापारी म्हणून काम करतात, तिथे भाजीपाला कचरा उचलण्याचं, अं, यांच्यावरती दोन अनआयडेंटिफाईड बाईक्सवर आलेत आणि त्यांनी पिस्टलमधनं राऊंड फायर करून साधारणतः पाच बुलेट्स त्यावेळेस फायर झाल्या होत्या. अं, याच्यामध्ये आपल्याकडे सानपाडा पोलीस स्टेशन येथे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बीएनएस आणि आर्म्स ऍक्ट याच्या अंडरमध्ये गुन्हा दाखल होता. Crime branch central unit, unit one दोन्ही स- याच्यामध्ये समांतर तपास करत होते. आमचे सेंट्रल युनिटचे पी आय शिंदे आणि त्यांचे जे P S I Reddy, Sanjay Reddy यांच्या टीमला जी माहिती मिळाली, बेसिकली हा आपण जनरली प्रत्येक गुन्ह्यामध्ये तांत्रिक पुरावे वगैरे विषय आणि चर्चा करत असतो, पण याच्यामध्ये कुठलाही तांत्रिक पुरावा नव्हता. हा गुन्हा अतिशय सेन्सिटिव्ह असून केवळ आणि केवळ हा ह्युमन इंटेलिजन्स वरनं आपण गुन्हा उघडकीस आणलेला आहे. याच्यामध्ये दोन आरोपी, टोटल आतापर्यंत तीन आरोपी निष्पन्न झालेले आहे. पहिला आरोपी जो आहे गवळी, संतोष गवळी, याला आपण दहा एक दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातून शिवाजीनगर इथून एका हॉटेलमधनं ताब्यात घेतलं. त्याच्यानंतर त्या गुन्ह्यामध्ये <clears throat> कटात सहभागी असलेला आणखी एक आरोपी जो आहे त्याला आपण एपीएमसी परिसरातनं ताब्यात घेतलं. त्यानंतर जो मुख्य आरोपी याच्यामध्ये कुख्यात आरोपी आहे, मुख्य म्हणण्यापेक्षा कुख्यात आरोपी जो बाईकस्वार आणखी होता इम्रान कुरेशी, जो रेकॉर्डवरचा आरोपी आहे, ज्याच्यावरती याच्या पूर्वी सुद्धा रॉबरीचे, डेकॉयटीचे आणि मर्डरचे आणि आर्म्स ऍक्टचे भरपूर गुन्हे आहेत दाखल. साधारणतः आठ गुन्हे यापूर्वी दाखल आहेत. असा आरोपीला पकडणं जिकरीचं होतं, कारण आपलं वेपन जे आहे ते रिकव्हर झालं नव्हतं. त्या आरोपीला सुद्धा आपण तेरा तारखेला पुण्यातील खेड शिवापूर एका लॉजमध्ये लपून बसला होता, तिथून ताब्यात घेतलं आणि नंतर त्याच्याकडनं गुन्ह्यात वापरलेलं वेपन सुद्धा हे जप्त करण्यात आलेलं आहे. इम्रान कुरेशी बद्दल आणखी सांगायचं म्हणजे सीआयडी मुंबई यांच्याकडे एक बारा वेपन जप्त करण्याचा एक गुन्हा दाखल झालेला आहे दोन हजार चोवीस मध्ये. त्याच्यामध्ये हा वॉन्टेड आरोपी होता, <clears throat> अजूनपर्यंत मिळून येत नव्हता. तर त्या गुन्ह्यामध्ये पण त्याचा सहभाग आहे. जो संतोष गवळी आहे, संतोष गवळी याच्यावरती सुद्धा यापूर्वी तीन गुन्हे दाखल आहेत मारामारीचे, गॅमलिंगचे. मात्र दोन हजार सात रोजी एपीएमसी पोलीस स्टेशनला मर्डरचा गुन्हा या गवळीवर सुद्धा दाखल आहे.
दोन्ही आरोपी आणि त्याच्यात असणारा तिसरा आरोपी तिघही जण कस्टडीमध्ये आहेत. बेसिकली हा गुन्हा जो झालेला आहे हा कॉन्ट्रॅक्टवरनं झाल्याचं सध्या तरी प्रथम दर्शनी दिसून येतं. जखमीला जखमीकडे भाजीपाला उचलण्याचा काही कॉन्ट्रॅक्ट होता आणि याच्यामधनं त्यांची रायव्हलरी, बिझनेस रायव्हलरी सुरू झाली आणि कॉन्ट्रॅक्ट मिळवण्याच्या दृष्टिकोनातून गुन्हा झाला तर प्रथम दर्शनी सुद्धा तरी त्याच्यातनं दिसून येतं. Thank you.